पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सेंट लुईस, अमेरिका. जगातील बुद्धिबळ चाहत्यांची नजर एका सामन्याकडे होती. एकीकडे अमेरिकेचा स्पीडने चाल खेळणारा hikaru नाकामुरा आणि दुसरीकडे भारताचा अठरा वर्षाचा तरुण D Gukesh. Checkmate U S A हा एक्झिबिशन सामना होता. तणाव असा की वर्ल्ड चॅम्पियनशिप सारखाच. hikaru, जो ऑनलाईन chess चा राजा मानला जातो, ज्याच्या स्ट्रीमवर लाखो लोक थेट सामना बघतात, आणि दुसऱ्या बाजूला अठरा वर्षाचा d.gukesh, ज्याने विश्वविजेता माग्नुस कार्लसेनला हरवलेलं. हरवल्यानंतर त्याला फ्युचर वर्ल्ड चॅम्पियन असं नाव पडलं. दोघांमधला हा सामना अनुभव विरुद्ध युवा शक्तीचा होता. पहिल्या चाली या साधारण होत्या, दोघे समसमान. विसाव्या चालीपर्यंत d.gukesh हा वरचढ दिसत होता. त्याने hikaruचा उंट फसवला. प्रेक्षकही म्हणत होते, आज gukesh अमेरिकन स्टारला हरवणार. मग आली एक चाल, चाल क्रमांक बावीस. hikaruने हत्तीची चाल केली. सगळे थक्क. gukesh थोडा डिफेन्सिव्ह गेला आणि hikaruने त्याच क्षणाचा फायदा घेतला. एक, दोन, तीन चालीनंतर चेकमेट. संपूर्ण हॉल hikaruच्या नावाने प्रेक्षकांनी दणाणून सोडला. hikaru उठला, gukeshचा राजा उचलला आणि प्रेक्षकांकडे फेकला. gukesh संयमाने उठला, बाकीची प्यादे लावायला सुरुवात केली. सामन्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये gukesh शांतपणे म्हणाला, हा एक्झिबिशन सामना होता, पण या पराभवातून मी खूप काही शिकलो. hikaru हसला आणि म्हणाला, gukesh हा भविष्य आहे, पण आज एक्सपिरियन्स जिंकला. hikaru जरा ओव्हर कॉन्फिडन्स दिसत होता. त्या दिवसानंतर gukeshने स्वतःला अजून तयार केलं. शेवटी तो दिवस आला. तीच जागा, तेच मैदान, सेंट लुईस, अमेरिका. सर्व प्रेक्षक शांत होते. त्यांना माहिती होतं की ही मॅच इंटरेस्टिंग होणार आहे. gukeshने चाल खेळायला सुरुवात केली. उंट, प्यादी यांची चाल अशी खेळली की hikaru चुकलाच पाहिजे आणि hikaru शेवटी चुकलाच. त्या चुकीचा फायदा उठवत gukeshने व्हाईट वॉश केलं. सामना हरल्यानंतर hikaruने न कोणाशी बोलता हॉलमधून बाहेर गेला, पण gukeshने सर्व प्यादे लावायला सुरुवात केली. बोर्डच्या पाया पडला आणि तो निघाला. शेवटी एवढंच की एकदा हरल्याने कोणी बाजीगर होत नाही आणि एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही, हे gukeshने दाखवून दिलं.